या बातमीपत्राचे प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील पत्ता बारा पद्मशाली नगर एमआयडीसी अक्कलकोट रोड लाईफलाईन केमिकल फॅक्टरी जवळ तंबा समोर सोलापूर प्रॉपरायटर राजय्या गज्जम नाईन फोर टू थ्री फाय नाईन वन टू फाय नाईन एट झिरो एट फाय फाय वन सिक्स नाईन पूजनी अधिकाऱ्यांनी हयगाई केल्यामुळे मोहोळ तालुक्यातील वटवटे बत जामगाव खुर्द व जामगाव बुद्रुक या गावांना कॅनलचे पाणी मिळाले नाही त्यामुळे या कडक उन्हात शेतीसाठी जनावरांसाठी व पिण्याच्या पाण्याची मोठी टंचाई निर्माण झाली आहे पाण्याअभावी शेतातील पिके जळून जात आहेत धुप जनावरांना पिण्यासाठी पाणी मिळेन असे झाले आहे शेतीचे नुकसान होत असल्याने बेगमपूर वितरिकेच्या माध्यमातून तात्काळ वटवटे बत जामगाव खुर्द आणि जामगाव बुद्रुक या गावांना पाणी सोडण्यात यावे यासाठी शेतकऱ्यांकडून मोहोळ तास कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन केले जात आहे या आंदोलनात बिरुदेव ओनमाने कपिल कांबळे जब्बार पटेल श्रीकृष्ण काकडे यांच्यासह अनेक शेतकरी सहभागी झाले आहेत आम्हाला आमचे गाव वडदेगाव बेगमपूर पाणी सोडल्यापासून फक्त तीन तीन तास एका एका पाट्याला पाणी सोडलं तीही पाणी कुणाच्याच शेतकऱ्याच्या शेतात पाणी गेलं नाही त्यांनी मात्र फोटो काढलं पाणी सोडलं दाखवलं आणि निघून आले तर पाणी जिथं आता एवढी शेतकरी आहे ते आम्ही प्रत्येक यांचा एखादा अधिकारी द्यावा आणि प्रत्येक शेताची त्यांनी पाहणी करावी की पाणी पोचले ना का नाही का आम्ही त्यांच्यावर अन्याय करतो का त्यांनी आमच्यावर अन्याय करतात कुठं आमदारनं फोन केला पाणी पळालं कोणी मोठ्या माणसानं अधिकाऱ्यानं फोन केला पाणी पळालं सामान्य शेतकऱ्याचं एवढं वाईट अवस्था आहे की न सांगण्यासारखी अवस्था आहे त्याला बी येत नाही आणि बोंबलायला येत नाही आणि अधिकारी मात्र कॉलर टाईट करून निघून जातोय तुमचं कस काय झालंय म्हणून तर तुम्ही जे हे आंदोलन करताय हे कशासाठी आंदोलन आहे आम्हाला बेगपूर धरणाचं पाणी येत होतं तर शेतकऱ्यांना दुसऱ्या वर्तनासाठी बेगमपूर कालव्यातून पहिला वर्तन आम्हाला येत होतं तरी अधिकाऱ्याच्या मनमानी कारभारामुळं आम्हाला ते आवर्तन लास्टला मिळालं याच्यामुळं काय झालं की पाणी संपलं असं असतं तर त्यांनी अफव उठवली अफव उठवल्यानंतर आम्हाला पाणी जेवढं पाहिजे होतं शेतीसाठी तेवढं पाणी आम्हाला मिळालं नाही आणि पाणी दिलं आणि ते पण कॅनल कॅनल ओला करण्या एवढंच पाणी दिलं आणि शेतीला पाणी दिलं नाही काही शेतकऱ्यांनी तर दहा हजार पंधरा पंधरा हजार पाणीपट्टी भरली तरी सुद्धा त्या शेतकऱ्यांना पाणी दोन्ही आवर्तन मिळालं नाही याला अधिकारी काय म्हणतात अधिकारी म्हणतात की ब्रह्मदेव जरी आला तरी तुम्हाला पाणी मिळणार नाही पाणीपट्टी भरून सुद्धा तुम्हाला ब्रह्मदेव जरी आला तरी पाणी मिळणार नाही या भाषेत तो अधिकारी बोलतात त्याच्यानंतर तो माने अधिकारी येऊन गेला त्याने ॲक्च्युली शेतामध्ये बघितला की पाणी भिजले का नाही शेत वगैरे भिजले का नाही तर तो भि म्हणाला की भिजलं नाही आम्ही आज संध्याकाळी शनिवारी संध्याकाळी सहा वाजता पाणी सोडतो बोलला मग त्याने आम्ही मला पोलीस प्रोटेक्शन दिले तेरा डी बंद करून तुम्हाला चोवीस महिनेपासून खाली जे राहिले त्या रोटेशनला आम्ही पाणी देतो बोलले तर तसं काय झालं नाही तो अधिकारी आला आणि फोटो बोलून गेला आम्हाला नादी लावून गेला आणि गेल्यानंतर आम्ही कॉल करतोय तरी करायचं काय बंद काय करायचं माने साहेबाला कॉल केला माने साहेबांनी फोन स्विच अप केला यादू साहेबांनी स्विच अप केला काजे साहेबांनी स्विच अप केला अशा परिस्थितीत शेतकऱ्यात काय भरणं झालं नाही शेत शेतकऱ्यांना पिण्याचं पाणी नाही जनावरांना पिण्यासाठी पाणी नाही तर आम्हाला पाणी सोडा वेळ टक्के यासाठी आम्ही धन्य आंदोलन करत आहोत गेल्या वेळी दहा दिवस चाललंय डॉक्टर कोठेज गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे पोट लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार पोटदुखी आम्लपित्त ऍसिडिटी अल्सर पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार आतडी व पोटाचे कॅन्सर जुलाब बद्धकोष्ठता रक्ताची उलटी गिळण्याच्या त्रासावर उपचार याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी अन्न नलिका व जठरावरील तपासणी व विकारावरील तपासणी व उपचार पॅथॉलॉजी लॅब ची ईआरसीपी e व्हेंटिलेटर अवेलेबल सोनोग्राफी अवेलेबल फार्मसी आयसीयू वॉर्ड ची सोय रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय डॉक्टर कोठे गॅस्ट्रो लिव्हर केअर अँड जी आय इंडोस्कोपी सेंटर एकशे एकोणीस एक मुरारजी पेठ चार समोर हॉटेल सिटी शेजारी पार्क चौक सोलापूर शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट